नमस्कार, मी informationl queen तुमचे स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे ते म्हणजे नागपंचमी. चला तर मग या दिवशी थोडीफार अशी माहिती जाणून घेऊया. श्रावण हा सणांचा राजा. श्रावण सुरू झाल्यावर शुद्ध पंचमीला पहिला सण येतो नागपंचमी. आज नागदेवतेची चित्रे काढून त्यांच्या प्रतिमांचे पूजन केले जाते. नागपंचमी हा सण संपूर्ण भारत देशात साजरा केला जातो. शैव आणि वैष्णव दोन्ही संप्रदायांमध्ये नागदेवतेला महत्त्व आहे. नाग ही सृजनात्मक देवता आहे असे समजले जाते. सापांची उत्पत्ती कशी झाली? भविष्य पुराणानुसार महर्षी कश्यप यांना अनेक पत्नी होत्या. यापैकी एकाचे नाव कद्रू आणि दुसरीचे नाव विनिता. एकदा महर्षी कश्यप यांनी कद्रूच्या पत्नीवर प्रसन्न होऊन तिला नागांची आई होण्याचे वरदान दिले. अशा प्रकारे सापांची उत्पत्ती झाली. त्याच वेळी ऋषी कश्यपची दुसरी पत्नी विनिता पक्षीराज गरुडाची माता झाली. कद्रू आणि विनिता यांच्यात नेहमी ईर्ष्या असायची. त्यामुळे नाग आणि गरुड यांच्यात शत्रुत्व निर्माण झाले. आजही नाग आणि गरुड एकमेकांचे शत्रू समजले जातात. पंचमी तिथी रोजी नागपंचमी का साजरी करतात? भविष्य पुराणानुसार एका गुणामुळे नागपुत्राला श्राप मिळाला. त्या श्रापानुसार सर्पमेध यज्ञामध्ये अनेक नाग मृत्युमुखी पडतील असे भाकीत करण्यात आले होते. शाप मिळाल्यावर नागपुत्र दुःखी झाला. तेव्हा वासुकी नागपुत्रातर्फे ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाने काळजी न करण्याचे आश्वासन दिले आणि ते म्हणाले, तुला जरत्कारू ही बहीण असेल तर तिचा विवाह ऋषीमुनींशी होईल. या दोघांपासून अस्तिक नावाचा पुत्र होईल. तो हा यज्ञ थांबवून सापांचे रक्षण करेल. ते ऐकून नागाला खूप आनंद झाला. श्राप फलद्रूप होण्याची वेळ आल्यावर राजा परीक्षिताचा नागादंशाने मृत्यू झाल्यानंतर सर्पवंशाचा नाश करण्यासाठी राजा जन्मेजयाने सर्पमेध यज्ञाचे आयोजन केले. या यज्ञात लाखो कोटी सर्प जळून राख झाले. तेव्हा अस्तिक मुनी तेथे पोहोचले आणि त्यांनी सर्पयज्ञ थांबवून नागांवर थंड दूध ओतले. त्यामुळे सापांच्या अंगाला गारवा तर मिळालाच, सोबतच भातही त्यांनी ठेवला. अस्तिक मुनींच्या विनंतीवरून ब्रह्मदेवाने सापांना जीवन दिले. ती तिथी पंचमीची होती, म्हणून नागपंचमी ही पंचमीला साजरी करतात असे म्हटले जाते. तसेच कोकणात साप व नाग दिसल्यावर अस्तिक अस्तिक कालभैरव म्हणण्याची प्रथा आहे. यामुळे साप त्रास देत नाही अशी श्रद्धा आहे. अस्तिक मुनींचे नाव घेतल्यामुळे साप शांत होतात असा समज आहे. नागपंचमीचा उपवास का केला जातो? असे म्हटले जाते की सतेश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सतेश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सतेश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सतेश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सतेश्वरी दुःखी होती. अन्नत्याग केल्यानंतर सतेश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सतेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाले आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेन असे नागदेवतेचे वचन तिला दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. नागपंचमीची आख्यायिका.
एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजलेल्या चित्रातील नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध पिले. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई वडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. एकविसाव्या युगातील नागपंचमी. विज्ञानाच्या आधारे संशोधनानंतर असे सत्य पुढे आले आहे की नागाला दूध पाजवणे अयोग्य ठरते, म्हणून नागपंचमीला नागाला दूध पाजवू नये. विज्ञानाप्रमाणेच धर्म देखील सत्याची नेहमीच पाठराखण करीत आला आहे. पर्यावरणाचा तोल राखण्यासाठी सापांचे रक्षण करणे अतिशय गरजेचे आहे. म्हणूनच समाज प्रबोधनासाठी नागपंचमी या सणाचा एक प्रभावी माध्यम म्हणून उपयोग करून घेतला पाहिजे. नागाची पूजा करणे या विधीमागे नागांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणे तसेच नागांचे महत्त्व समाजाला कळावे हा हेतू आहे. साप व नाग यांना न मारता स्वतः जगा आणि इतरांनाही जगू द्या या तत्वाचा वापर करत त्यांना जीवन द्यावे. सापांविषयी योग्य जागरूकता निर्माण करावी हेच या नागपंचमीचे फळ ठरेल. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. तुम्हाला व तुमच्या परिवारास नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.